चिंटू.
काय? वाव.
त्यासाठी ना इथे एक बाउल घेतलाय. या बाउलमध्ये घालायचंय आपल्याला एक वाटी बारीक रवा घेतलाय. इथं कोणताही रवा घेऊ शकता, काही हरकत नाहीये. एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि हा रवा व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. एक वाटी रवा होता त्यासाठी ना इथं एक वाटी दूध घातलेले मी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, दुधामध्ये ना रवा चांगला असा भिजला जाईल आणि दुधावरची जरी साई असली ना, साई सकट दूध घेतलं तरी हरकत नाहीये. तर बघा, एक वाटी रवा आणि एक वाटी दूध, परफेक्ट मेजरमेंट होतं. आता यावर आहे ना झाकण ठेवायचं आणि हे 15 मिनिटं असं साईडला ठेवून द्यायचंय. म्हणजे काय होईल, दुधामध्ये रवा चांगला भिजला जाईल. बरोबर 15 मिनिटं झालेत, आपण चेक करूया. तर बघा रवा चांगला भिजलेला आहे. तर बघा रवा चांगला भिजलेला आहे. असाच भिजलेला रवा पाहिजे आपल्याला. आता यामध्ये ना मी काय करणार आहे, एक चमचा इथं बेसन घेतलेले, हे बेसन घालायचंय आणि हे रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, रव्यामध्येच आहे ना बेसन सुद्धा चांगलं मिक्स तर होईल, शिवाय ना मुरलं सुद्धा जाईल. आता आहे ना यावर परत झाकण ठेवते आणि 5 मिनिटासाठी हे साईडला ठेवूया. आता गॅसवर एक टोप ठेवलाय. ज्या वाटीने आपण आहे ना रवा मोजला होता ना त्याच वाटीने आपल्याला मोजून आहे ना इथं पाणी ठेवायचंय. एक वाटी आणि इथं बघा अर्धी वाटी, तर 1.5 वाटी इथं पाणी ठेवलेलं आहे मी. आता यामध्ये ना आपल्याला तेवढीच साखर घालून घ्यायची आहे. तर एक वाटी साखर घेतली आहे बघा इथं मी. यामध्ये ना काही केशरचे धागे घालून घ्यायचे, त्यांनी कलर छान येतो आणि सुगंध पण अगदी सुंदर असा येतो. आता याला एक उकळी काढून घ्यायची. आपल्याला आहे ना याची तार वगैरे बनवायची नाहीये, फक्त अशी. तर आपल्याला आहे ना फक्त यातली साखर विरघळून घ्यायची आहे, बाकी काही करायचं नाहीये. साखर पूर्ण विरघळून घेऊया. आता यामध्ये आहे ना थोडंसं मी वेलची ना अशी तोडून घालणार आहे. फक्त यातले आतले बी आहेत ना ते घालायचे, साल नाही घालायची. आणि साखर पूर्ण विरघळून घेऊया. तर बघा साखर पूर्ण विरघळली यातली. आता हा टोप साईडला करणार आहे मी. आता इथे एक पॅन ठेवलाय गरम करायला. यावरती आहे ना आपल्याला फक्त एक चमचा तूप घालायचंय, सॉरी. आणि हे तूप चांगलं विरघळून घ्यायचंय, वितळून घ्यायचंय. आता इथं ना मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेत. इथं बघा मनुके घेतलेले आहेत. मनुके आपल्याला आणि काही ड्रायफ्रुट्स आहेत ना ते थोडेसे तुपावर परतून घ्यायचेत. इथं काजू घातलेत, इथं बदाम घातलाय बघा, थोडेसे अक्रोड घालायचे आणि हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत ना तुपावर परतून घ्यायचे. थोडासा क्रंचीनेस येतो याला.
तर बघा मनुके सुद्धा आहेत ना छान असे बोरासारखे फुगलेत. आता हे ना हे सगळे ड्रायफ्रुट्स एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. सगळे ड्रायफ्रुट्स काढून घेतलेत. आता सेम पॅनमध्ये ना इथं 2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचे. फक्त 2 चमचे घालायचे, याच्यावर आता घालायचं नाही आपल्याला. आता जो तुपामध्ये रवा भिजत घातला होता ना तो रवा आपल्याला यावरती काढून घ्यायचा आहे. आता हे तुपावरच चांगलं परतून घ्यायचं. आता जरी तुम्हाला वाटत असेल ना की हे चिकटतंय, आता जरी चिकटत असेल असं तुम्हाला वाटत असेल ना, जसं जसा रवा भाजला जातो ना तसा तसा पूर्ण मोकळा होतो हा रवा आणि चांगला एकसारखा असा मंद आचेवर परतून परतून घ्यायचा आहे हा रवा. यामध्ये ज्या गाठी होत आहेत ना दुधाच्या, त्या गाठी मोडत मोडत आपल्याला करायचंय. अगदी झटकीपट करून तयार होतं. तर जसा जसा बघा रवा आहे ना भाजला जातो ना तसा तसा आहे ना तूप सोडत जातं आणि आपण यामध्ये ना फक्त आता हे चांगलं आहे ना परतून परतून घ्यायचंय. या स्टेजवर आहे ना मी गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाहीये, लो हीटवरच ही सगळी प्रोसेस चालली आहे माझी. आता या स्टेजवर आहे ना मला रवा थोडासा कोरडा वाटतोय म्हणून यामध्ये ना 1 चमचा मी तूप ऍड करणार आहे. टोटल आहे ना आपण 4 चमचे तूप वापरलंय बघा. आणि जसं जसं आहे ना रवा भाजला जातो तसं तसं आहे ना तूप सोडतो हा रवा. त्यासाठी आहे ना मंद आचेवरच हा रवा सगळा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या रेग्युलर हलव्यापेक्षा आहे ना याला वेळ कमी लागतो. आणि बघा जसा जसा आहे ना रवा भाजला जातो ना तसा तसा आहे ना कडेने तूप सोडायला मदत होती. आपल्या रेग्युलर ज्या वेळेस आपण रवा बनवतो तर त्यावेळेस आहे ना तिन्हीचं प्रमाण आपल्याला सेम ठेवावं लागतं. यामध्ये असं नाहीये, अगदी कमी प्रमाणामध्ये म्हणजे कमी तूप जरी यामध्ये घातलं ना तरी सुद्धा आहे ना खूप खमंग असा हा रवा किंवा याला हलवा सुद्धा म्हणू शकता, काही म्हणू शकता, खूप चवीला टेस्टी लागतो. आणि बघा जसा जसा हा रवा भाजला जातोय ना तसा तसा आहे ना याचा कलर अगदी चेंज होतोय, अगदी बदामी रंग याला आलेला आहे. आणि बाजूला आहे ना बाजूला तुम्हाला दिसत असेल अगदी हलकं हलकं, कारण आपण यामध्ये ऑलरेडी तूप कमी वापरलेलं आहे, हलकं हलकं आहे ना तूप सोडायला मदत झालेली आहे. असाच आपल्याला आहे ना हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अजून एक 2 ते 3 मिनिटं मी भाजून घेणार आहे. टोटल मिनटं जर सांगायचं झालं ना तर एक 10 मिनटं आहे ना हा रवा मला भाजायला लागला. आणि तसाही बघा आपण ज्या वेळेस रेग्युलर रवा बनवतो ना त्याला 20 ते 25 मिनटं लागतात, त्याच्यापेक्षा अगदी कमी मिनटं वेळ याला लागतो. आणि अगदी बदामी रंगावर इथं मी हा रवा भाजून घेतलाय. आता जे आपण सिरप ठेवलं होतं ना तर हे सिरप आहे ना आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं साखरेची तार वगैरे करून घेतली नव्हती आणि यामध्ये ना तुम्ही कितीही सिरप जरी घातलं ना, कितीही साखरेचं पाणी जरी घातलं ना तरी हा रवा आहे ना पूर्ण पाणी शोषून घेतो आणि मस्त असा दाणेदार हा हलवा तयार होतो. विशेष सांगायचं म्हटलं ना ह्या हलव्याचं तर तोंडामध्ये टाकला ना की विरघळतो हलवा. तुम्ही हा हलवा किंवा रवा म्हणू शकता, शिरा म्हणू शकता, पूजेला सुद्धा करू शकता, खूप टेस्टी लागतो. आता आणि आहे ना हा रवा बघा तयार झालेला आहे, हलवा तयार झालेला आहे. आता जे आपण पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते तुपामध्ये ते यामध्ये घालून घ्यायचे. तुपामध्ये असे तळून ड्रायफ्रूट्स घातले ना की रवा खाताना ते ड्रायफ्रूट्स दाताखाली आले ना ते अगदी क्रंचीनेस याचा लागतो, खूप टेस्टी लागतात असे तुपावर तळून घेतलेले. आणि इथं हा बघा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्ही आहे ना असा हलवा खरंच एकदा करून बघा. आणि असा हलवा आहे ना तुम्ही या अगोदर केलाय का, नसल केला ना तरीसुद्धा करा. आणि यावर आहे ना मी थोडेसे ना ड्रायफ्रूट्स साईडला ठेवले होते ते घालून घेणार आहे. तुम्हाला आहे ना मी थोडंसं झूम करून दाखवते. तर बघा आपल्या रेग्युलर हलवा किंवा ना रव्यापेक्षा हा हलवा दिसायला अगदी छान दिसतो आणि करायला सोपा आणि खायला अगदी टेस्टी लागतो हा हलवा. तर एकदा ना असा हलवा तुम्ही करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान.